अली पोरं कुठे गेली कविता? हां, घरातही दिसा ना. पाहुण्याचे फोन येऊ राहिले, निघाले ते केव्हाचे. परत ही पोरच कुठे गेली काय म्हणजे, पोरीलाच फोन करू पाहतो. पाहुणे येतील आणि ही पोर बसेल राहील तिकडंच. हॅलो कविता, कुठे आहे?
हा दादा, मी इकडं आले होते राधाकडं.
काय काय?
साडी नेसायला.
अगं लवकर ये, पाहुणे आले बरं का जवळ.
बरं बरं, आले लगेच.
हा लवकर ये मग.
हा दादाला लय घाई राहती, मग आधीच सांगायचं ना का पाहुणे येणार आहे म्हणून. साडी नेसूस तर बी दम नाही, नुसतं घाई घाई बोली द्या काही असलं का.
अरे पोर म्हणाल लगेच येते, अजून ये ना पोर. हां काय आली का तशी?
हा मग आता साडी बिडी घालायला थोडा टाइम लागतो ना.
मग ड्रेसही चांगली दिसली असते ना तू.
तुम्हीच म्हणले होते साडी घाल म्हणून पाहुणे यायचे, मला येत नाही घालता, मग गेलते राधेकड.
हा का?
हा
बरं चल जाऊ, चल आता आली नेसून.
हा
मग आता तिकडे घरात उभी राह, पाहुणे येतील. हा पाणी सांगितलं, पाणी आणा.
हा बरं हा.
हा पाहुणे आले का? आले ते इकडं आपल्या कानडे माळ्यापर्यंत.
कुठपर्यंत आले? बरं बरं चालेल.
हा पंपाजवळ आले ते.
हा हा
ते गाडीला काहीतरी पेट्रोल टाकी ते.
एक तर आई घरी नाही, आई असते सगळं झालं असतं.
आता आई गेली मग आता काय करती? आई काय लागेल तुला आता? हा हा तिला रे काय तिला तिचा तिचा वर करा काही ना, आई लागती.
मग ती असले तर सगळं आवरतं.
हा
जाऊ द्या आता, तुमच्या संग बोलून काय नुसती घाई करते कोणत्या गोष्टीची.
हा
दादा तुम्हाला माझी ना नुसती घाई राहते कोणत्याही गोष्टीची, सारखं सारखं तुम्ही ना हे करीत आहे.
हा अगं मग आता पुरी काय काय वयात आल्या, मग आता काही ठेवायची वस्तू राहते का?
पण मला शिकायचं होतं अजून पुढं.
हा आता शिकून तू काय उजड पाडायची मला माहिती, कलेक्टर व्हायची तू.
हा तुम्हाला असंच बोलायला लागलं.
एकदा माझ्या डोळा जास्त ना करून टाकू तवाला, म्हणजे माझ्या डोक्यात ताण कमी होईल. हा
संसार करणं काय सोपी गोष्ट आहे का?
जगात या असं घडून राहिले माहिती का? पोर एकदा समजदार झाली, हा उशा शिकायला लागली म्हणजे मग काही फाट्या फुटत आहे माहिती का?
पण एक वेळेस करिअर झालं असतं मग केलं असतं दम्मानी.
काही नाही, ते तो नवरा केला का मग तो नवऱ्याकडे जाऊन काही करिअर कर, नाही तर कॅरियर बनव. हा पण माझ्याजवळ नको बनवू आता काही.
हा
हा
हा चांगलं आहे तुमचं.
झाडून घे इकडं, पाहुणे येते आता.
या काय शिराई त्यासाठीच घेत.
आवर बरं टॅपकॅन. थांब मी खुर्ची उचली तो. पाहुण्याला आता बसायला काही टाकायचं नाही. हा मस्त.
हे काय गण स्वच्छ जागा आहे ना, गण धुवून ठेवले.
हा हा
काय दाजी किती लांब आहे?
आले जवळ कानडे मळ्या आता इकडे एका इडून इकडे वळायचंच आता आपल्याला.
हा ना, जवळच आहे ना?
हा एका आले जवळ, आले जवळच आले आता एका.
कुठे आहे? जवळ आला ना बाच्या?
हा
पाहून घे बरं का एकदा. हा, राव राव तू म्हणशील का परत करायची आपल्याला आणि परत अशी पाहून तशी पाहू, परत ते काही जमायचं नाही बरं का. ओ दाजी तुम्ही जरा नीट पाहून घ्या बरं का.
हा मग पावाच लागेल आता सून पाहायची म्हणलं.
हा असं पाहुण्यांचं घर कुठं आहे आता?
इकडे एका कानडे मळ्याचा पत्ता दिला ना आपल्याला.
दिलाय का?
हा इकडे जवळच आले आता.
बर बर, जवळ आलं ना एकदम?
हा
हा तेवढं हे करून घ्या बरं का लवकर, आणि व्यवस्थित जरा पाहून घ्या जरा तू.
कविता, अप्री काय करू राहिली?
हा काय नाही, आवरायला दादा.
आवरले ना? बरं बरं. काही पोहे बे बीज घातले का?
हा घातले ना
मिरच्या ते भाजीपाला आणला सगळा?
भाजीपाला, ते आणून ठेवले कालच.
पाहुण्याला लागेल बरं का.
हा
नमस्कार.
हो राम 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 राम. या मग. तुम्ही काय एवढं लेट का आले?
लेट म्हणजे थोडं काम होतं जरा बाहेर.
तुम्हाला सकाळी अर्जंट फोन केला मी.
हा आहे, पण आता बाहेरच कामं राहते बाहेर ना, किरकोळ काम चालू राहते ना.
अहो तुमच्या कसं काय तुमच्या नातीला पाहुणे यायचे पाहायला. ए कविता,
हा
हां
अगं बाबा आले, बाबाला पाणी बिणी दे.
बरं बरं देते.
हा
मग पाहुणे कुठपर्यंत आले?
पाहुणे नाही ना, पंप आले ना,
मग त्याला काही फोन मी लावा ना.
लय लावले, येऊ राहील.
नाही परत एकदा लावा. ते काय आहे, खिंडीत राहतील सांगतील पंपावर, असं होईल ते.
हा नाही नाही, खोटं नाही बोला. नाही नाही,
नाही नाही यार, काय आहे, अलीकडे ना नाशिकला
तेव्हा आले बा, आले बा.
राम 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 राम
आले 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 आले.
राम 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 राम. या या.
राम
हो
राम राम
राम राम राम.
राम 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 राम.
या या.
या या.
राम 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 राम.
या या,
बस. थांबा थांबा थांबा. खुर्ची.
बस
हा बस बस इकडून
चटई असेल बसायला.
बस बाकी बस
बस बस.
अरे बाबा
प्रवास चांगला झाला ना?
एकदम मजात मजात.
एकदम व्यवस्थित झालं.
असं असं. पाहुणे कोण आहे?
ही आपली सोय रे पोराचे मामा.
हो का?
हो
कुठली?
या आम्ही दुबईचे.
अरे बा
दुबईला राहत तुम्ही?
हो
नाही नाही पप्पा, दुबईला राहायचो पण आता इकडे आलो राहायला.
हां
हो का?
हो हा.
म्हणजे सर्व सुविधा तिकडे? असं.
गाड्या आहे पोराच्या मामाच्या, 7-8 गाड्या आहे.
हा का?
हो मग मोठे असं मी
चांगलं आहे, चांगलं. का हो? पाणी पाऊस बरं आहे का तुमच्याकडं?
काही नाही आता हाय तसं आहे. काही पाणी पाऊस यंदा डोळे उघडून गेले, दुष्काळ पडला चौकून, लय पाणी. तुमच्याकडे तर बरं आहे त्या मानानं,
बरं आहे आपलं, बरं आहे
नाही आमच्याकडे बरं आहे का हो? आपल्या बरं आहे.
पण आमच्याकडे काहीच नाही.
थोडं, बरं आहे प्यापुरतं आहे चांगलं.
यंदा जनावरांची बिमारी पार पाण्या लावण्याची, लोकांना पाणी प्यायला भेटा ना, आम्हाला तर पाणीच नाही.
मग आता पीक पाणी काही नव्हतं ना?
हे पीक पाणी
कमी एकदम.
अरे बा.
पाहुणे कोण आहे?
पाहुणे सासरे.
ये सासरे माझे.
सासरे आहे का?
हा पुरीचे
हो हो
आजे हा
आजोबा आहे. हो
आजोबा आजोबा
का? सर्व्हिसला?
ये
सगळी बोर्डच आहे मिशीबीत.
हा का?
आता रिटायर झालो जवळजवळ 20-25 वर्ष आले.
रिटायर झाले, पेन्शन बिन्शन बसले असेल आता
नाही नाही पेन्शन आहे आम्हाला, महामंडळ जेवढे आहे ना त्यांना पेन्शन नसते.
नाही का?
फक्त विडी काडीला काय 2000 रुपये मिळतील महिन्याला, तेवढेच होतं बस.
हा का? काय मग बरं आहे चला, नसल्यापेक्षा भेटत आहे काय, बस झालं.
हां हां PF म्हणून तो, हा PF म्हणून आमचे. हां हां बस झाले पोटापुरते तशी.
एवढे भेटले तरी लय झालं आज. बरं आहे.
त्याला व्यसन नाही का आजच?
नाही का?
नाही नाही
नाही, त्याने फक्त ड्युटी केली,
अजिबात?
हां
हां हां हां
घरी येऊन बायको कधी यायची पेमेंट तिनं जपून ठेवायचं. त्याला लागलं ते मग सासूबाई ना आमच्या मस्त राजकारण, कोणाची समाजसेवा
हां हां हां
समस्या
हे ते करतात. हो हो हो.
हा का? बरं बरं, येत पाहिजे खरं.
आंदोलन असं तिकडं हजर राहणार,
हे पण
हां हा का?
उपोषणाला बसतात. हो राज समाजसेवा.
एकदम भारी काम, कार्य चांगलं करता बा, असंच कार्य पाहिजे की मी.
अरे का कार्य चांगलं तो समाजकार्य चांगलं आहे. हो हो चांगलं पाहिजे.
कारण आमच्या सासूबाई इतक्या भारी आहे, तुम्हाला
हां.
हां,
सांगतो का शब्दाच्या पुढं नाही परत.
आलं नाही का?
लय जीव लावतो आम्हाला.
आला नाही.
बरं पाणी बिणी घेणार का तुम्ही?
नाही झालं आमचं वाटत नाश्ता पाणी चहा पाणी समजा करून आलो हॉटेलला काही.
का बरं तुम्हाला पोर पाहिले यायचं, तुम्ही काल रस्त्याने करायचं?
अहो लेट झालो, वाटत गाडी थोडी फेल झाली, मग सोयऱ्याला म्हणलो घेऊ आपण नाश्ता पाणी करू.
हा लगेच मग पंचर काढायचं हे करायचं आपलं आवरून घेऊ म्हणजे.
हां हां मग हां आता म्हणलं पण टाईम झाला वाटत, मग म्हणलं आता चला घेऊ नाश्ता पाणी करू.
हा पण आता तुम्हाला पोर पाहायची होती, इकडं पोहे बीज टाकले होते. हां हा का? हा, मग तिथे नुकसानच होईल ना त्या पोह्याची.
काही नाही चालूच राहत.
थोडं थोडं घ्या ना.
हां नाही जाऊ दे आता, जाऊ दे आता.
थोडं थोडं घ्या. हां.
नाही नाही म्हणते ती.
नाही एवढं लांबून आले ते.
तुम्ही ऐका
नाही आम्ही
चहा चहा
मामा,
नाश्ता पाणी करून आलो, चहा पाणी
पाणी चहा.
नाही नाही, नाश्ता पाणी झालाय आमचा.
झाला,
एक तर पुरीची आई घरी नाही, पोर एकटी आता केव्हा करेल एवढेच.
हा हे बरोबर ते.
आणि मग
मग घेतलं वाटतच म्हणलो पोरं म्हणा
बरं. हां.
हां
काय म्हणलं, घेऊ दादा नाश्ता करून.
म्हणजे पोराला भूक लागली असेल.
हा मग आम्ही सकाळी निघेले पहाटे 5ला.
हा बरोबर. हा भाऊ मग अंतर लय ना हो, अंतर लय ना.
हो मग वाट लय अंतर.
हा, पोरीला बोलून घ्या, आम्हाला लांब जायचं आहे, पटक्याने बोलून घ्या, आम्हाला पाहू द्या.
हा ते पोर मेकअप करू राहील ना.
लवकर बोलवा ना जरा, आम्हाला टाईम झाला निघायचा, द्या लवकर.
बरं बरं आवाज पोरीला. ए कविता, आवरलं तर चाल ना ग.
हा आले.
चाल चाल लवकर चाल, पाहुणे लांब जायचे परत. ते काय मुक्कामी राहायला आले का आपल्याकडे सांग बरं. एक त्यांची गाडी पंक्चर झाली. हां काय रस्त्यावरलं वन आहे पंक्चर पंक्चर वनच.
हा हो, होतच ते.
बस ठेव बस. बरं मी काय आणतोय, हे बाई माझी मुलगी आहे. बरं तुम्हाला नाव गाव विचारायचं विचारून घ्या.
विचारीन ना आता पोराचा मामा संघ आहे ना,
कोणी विचारा, आमचं काय म्हणणं आहे.
पोराचा मामा आणला ना संघ नाव विचारा.
हा असं असं.
काय तुझं नाव काय?
काजल बाबूराव काळे.
शिक्षण किती झालं?
12वी.
तुझी जन्मतारीख किती?
5 मार्च 2003.
पूर्वी मामा किती आहे तुला?
मला का मामा नाही,
नाही का मावशी?
मावश आहे दोन.
किती काम जमत का तुला?
मला शेती नाही येत.
नाही आहे. मग मग काय जमत मग?
नाही, शेतीत गेलीच नाही मी कधी.
नाही गेली.
सांगा ना दादा तुम्ही.
नाही नाही आमची पोरगी ना शाळा सोडून आणि घर सोडून कुठंच गेली नाही.
मग आता आम्हाला शेती आहे, शेतीत काम करावं लागेल.
नाही असू द्या ना, शेती असू द्या ना, असू द्या ना, पण ते घरातलं काम तर करेल का नाही?
मग घरातलंच काम सगळं करते पण.
हो मग स्वयंपाक पाणी धुणं चुणं, हां झाडझूड, हो जो नाही तो स्वयंपाक बनवून घ्या असं.
हा सगळं येतं ना? हा, तुला कशाची आवड आहे?
Acting class.
Acting करायची? हा
तिला आहे ना ॲक्टिंगचे क्लास केलेले, तर तिला आहे ना पिक्चरमध्ये काम करायचं आहे.
हा हा. पण आम्हाला नाही ना, आमच्या खेड्यामध्ये कुठं ते जमत का? हा ऍक्टिंग बिक्टिंग.
अहो खेळाचं काय घेऊन बसले तुम्ही, ऐका जग कुठं चाललं तुम्ही पाहिलं ना.
हा नाही, जग तर चाललंच आहे पण आता
आणि मग अहो ती शेवटी माणसाची आवड निवड राहते, एखाद्याला काय करायचं राहते, एखाद्याला काय काय करायचं राहते, बरं आहे की नाही?
कस काय व्हायचं? हा नाही असं पा जमल का असं? नाही तर ती म्हणायची कुठं रोज चला म्हणशील फिरायला आणि इकडे तिकडं हे करायला, मग आता घरचं कोण पाहिजे?
कुठं कश काय म्हणाल? नाही नाही मग आता ती पिक्चरला गेली माहिती 4-6 महिने वर्षभर ती पिक्चरला जाईल ना.
नाही मग कस काय जमल हे असं? भाचीबा तुला चालेल का?
पाहून घे.
चालेल ना, चालेल.
चालेल ना? चालेल म्हणते.
मग चांगलं आहे ना मग. अहो चांगलं आहे, उलट नाव होईल तिचं, तुमच्या घराचं नाव होईल, कोणाची पोरे परत तिच्या बापाचंही नाव होईल जर आज पोरीने जर पिक्चरमध्ये काम केलं तर.
हा
हां,
पाय बाचे चांगलं पाहून घे. हा
चालेल, बघितलं ना, चालेल मला.
आणि पैसा तेवढा भेटेल तिला. हां,
नाही पैशाला कमी नाही म्हणा, इकडे पैसे भरपूर आहे आमच्याकडं.
अहो जाऊ द्या, पण नाव तर होईल ना.
हा
नाव
नाव होईल. पाय बाचे पाहून घे बरं का, परत नंतर सांगशील असं केलं मामाने तसं केलं मामाने.
मग
नाही नाही, चांगलं आहे ना, आवडलं आहे मला.
हा दाजी पहा तुम्हाला पाहून घ्या तुम्ही काय कसं काय.
आता बाच्याला विचारा पास आहे का नाही.
बाच्याला तर पास आहे पण तुम्ही विचारून घ्या. बाच्या देऊ का मग?
हा पास आहे मला.
हा पास आहे ना?
झालं तुमचं विचारून?
विचारायचं झालं ना?
बरं आता पोराला विचारू का मी?
विचारा ना तुम्हाला काय.
हा विचारा ना.
पाहुणे नाव काय तुमचं?
रोशन साहेबराव कोल्हे.
रोशन साहेबराव कोले का? शिक्षण काय झालं आपलं?
15वी.
15. तुम्हाला मामा आहे का?
आहे ना, एक मामा आहे ना.
मोठा आहे का लहान आहे?
मोठे.
मामा मोठा आहे तुझ्यापेक्षा?
हे काय मामा इकडे बसलेले, हेच मामा आहे.
हा हा, हे काय करता मग?
ते कामाला होते दुबईला, आता घरी.
घरी आले का? असं असं. तुम्हाला काय छंद आहे?
फोटोग्राफीचा.
हा का? तुमची जन्मतारीख काय?
28 जुलै 2000.
2000. मग आता काय अजून काय विचारायचं का हो मामा?
काय नाही बा. दोघाला पट, पण दोघांची पटपट आहे का
बस ना. आता कसं आहे बा, नियमाप्रमाणे जे आपल्या विचारायचे दोन शब्द विचारून घेतले, आपल्याला पोरगा पास आहे.
ते विचारलं. पण तिला पसंत आहे का विचारून घे.
ए कविता, तुला पोरगा पास आहे ना?
तुम्ही जसं म्हणशाल तसं.
नाही नाही नाही, एकदाच बघून घ्या चांगलं परत. नको हा.
मी कधी दादा शब्दाच्या पुढे गेले का आजपर्यंत?
असं नाही ना?
नाही, ती माझ्या पुढे नाही शब्दाच्या.
हां हां हां, ते पण त्याला विचारून घ्या.
मग देऊ का मग पोराच्या हातात? कोणला?
तुला पास आहे का?
मुलाला पसंत आहे का, पास आहे का?
हा मला पास.
असं हां
पाहुणे पोर पास आहे ना?
हा पास आहे ना मला.
पहा बरं का,
हां.
पास.
घ्या मग.
बरं.
बरं मग आता बघ, आता पटापटी झाल्या, मुला मुलीला झाल्या, आपल्याला पसंत झालंय.
हा
हां,
बरं कसं करायचं लग्न ठरवा बरं पटक्यान.
मग आता तुम्ही सांगा, तुमचे छंद नाही आहे कसं करायचं?
हां बरं या बघा, तुम्ही आम्हाला 11 तोळे द्या.
बर, हां, बर, हां, बर,
हां, तुम्ही 11 तोळे द्या आणि जेवणाचा खर्च तुम्ही करा.
हां. ना आमच्या पोराला
तुमच्या पोराला काय द्यायचं आता?
तुम्ही आम्हाला 15 तोळे द्या. आमचं पोर फुटवापर आहे, आमचं पोर फुटवापर आहे.
हां, मग तुमच्या पोरानुसार काढीत आहे ना, मग माई पोर पिक्चरमध्ये जाणार आहे.
मग काय सोपं आहे का? पण तुमच्या पूर्वीपेक्षा आमचं पोर सरस आहे आज समजाच गोष्टीला.
का आला? किती कमी तू विचार बरं तुमच्या पोर.
माझ्या बाच्याचं आहे ना फोटो स्टुडिओ आहे, वर्षाला कमीत कमी 10 लाख रुपये कमीत होतो.
हा, वर्षाला ना?
हा
मग रोज का रोज किती पडतो मग?
आता करा ना तुम्ही हिशोब.
काय ते येत्या गिऱ्हाईक येत्या
हा मग
हा मग
दिवसभरात किती, एका दोन?
10 एक येतं दिवसभरात.
अहो मी काय म्हणतो, आता प्रत्येकाक मोबाईल झाले, एवढ्या एवढ्या पोराका सुद्धा आता आयफोन आणि फोन झाले, 50-50 हजाराचे, लाख लाखाचे, दीड दीड लाखाचे.
हा
तेव्हा आता फोटो स्टुडिओमध्ये जातच कोण आहे?
भरपूर येतं ना.
हां, सगळं मोबाईलमध्ये फोटो काढून राहिले लोक आता. हां
हा, राशन कार्डसाठी, लग्नासाठी, याच्यासाठी फोटोच काढीत आहे. हा,
हा, ते मात्र मग तो धंदा म्हणजे कसा, गरज लागली तर जायचंय.
नाही नाही, गरज नाही, भरपूर 100%तून 10% तरी कमीत कमी गिऱ्हाईक येतोच ना, असं थोडी चालत.
मग तुम्हाला असं असेल तर आम्हाला नाही म्हणले तर आम्हाला काही राग नाही.
हा,
तुम्हाला हालचा खर्च, जेवणाचा खर्च करावा लागेल आणि वरून आमच्या पोरीला 11 तोळे टाकावं लागेल तुम्हाला.
म्हणजे सगळं आम्हीच करायचं का? म्हणजे सगळं आम्हीच करायचं, असं कसं का व्हायचं?
हां हां, मग आता कसं, आज कसं काय?
हा, थोडंफार तुम्ही करा ना.
अहो आजकाल पुरी भेटू राहिल्या का?
नाही नाही, आहे भरपूर आहे ना, असं थोडी चालत.
मग असं काय करू राहिले पाहुणे?
पण आमच्या मुलाला पसंत पडली म्हणून आमच्या भाच्याला,
मला वानिकिनी, मला वानिकिनीची मुलगी एकच.
आम्हाला वाणी तिने एकच भाचा आहे.
मग आता काय करू मग मी सांगा?
हा, थोडं बुडकं घ्या, थोडं तुम्ही करा, थोडं आम्ही करतो.
नाही हो नाही हो का हो, सांगा ना मामा.
हा
नाही, हे बरोबर बोलले.
हा,
हां मग
जावई बापू बरोबर बोलले.
थोडं तुम्ही करा, थोडं आम्ही करतो.
बरोबर बोलले.
नाही खर्च मी वाटलं ते बा तुम्हाला लोणचं, पापड, ठेचा हे तीन मेनू देऊ शकतो.
म्हणजे फक्त म्हणजे थोडक्यात जेवण देऊ शकतो बा.
नाही नाही, फक्त पापड देणार, लोणचं देणार आणि ठेचा देणार, हे तीन मेनू देऊ शकतो मी.
नाश्ता बस बा थोडक्यात.
अहो जेवणा बरोबर मामा,
हां, जेवणा बरोबर हां.
असं
हे तीन मेनू देऊ शकतो मी.
हं.
तोंडी लावायला
हा बस, ठेचा आणि
बाकी हां. डायसा
लोणचं.
पापड, लोणचं हे तीन देऊ, जाऊ दे.
लोणचं.
हा
हो, आता कसं तुमच्या मनात सांगा, तुम्ही पोराचे मामा आहे, तुमच्या यानं फोन करून सांगू यांना.
नाही नाही नाही, आता आपण असं करू, घरी गेल्यावर चर्चा करू. हा, फोन करून सांगू त्यांना. पण हे आता येऊ म्हणजे लोणचं पापड येतं येतं माग पडेल आपल्याला.
हे माग पडन, हे आपल्याला माग पडन.
हा, वरून म्हणतात सोनं द्या, वरून म्हणतात सगळं तुम्ही हॉलचे पैसे तुम्ही द्या.
हां मग हो आता काय करू, सोयरे घरी जाऊन ये ना, पाहुण्याला फोन करून देऊ काय ते.
हा, नाही तसंच करू, मग तसंच करू.
हां
हे काही लय मागत पडायचं आपल्याला, हे मग सोपं नाही ना.
हे सोपं नाही ना, अख्खंच आपल्याकडे म्हणल्यावर.
चला, आपल्या भाच्याला पसंत पडली म्हणून आपण आलो इकडं.
हां नाही नाही, ते ना थोडंफार तोडून घ्यायला पाहिजे ना तुम्ही बी.
हा, एवढं कुठं जमल का ते सगळं ते सगळं? मग सगळंच या भावातच पाहू राहिली, हे कुठं जमल का?
हां
हा हा,
काय चाललंय काय तुमचं, मला काय कळा ना.
मग आता एवढं आम्हाला म्हणलं परवडन का 11 तोळे?
बरं तुम्ही काय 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 करायचं मला सांगा बरं.
आम्ही काही नाही करू शकतो, आमच्या खर्चानं तुमच्याकडे येऊ शकतो, पुरीला डागडूग घालू शकतो, एक मंगळसूत्र, तोड्या टापस,
हां
याच्यावर तर आपल्याच्यानं काही होणार.
हां
मग आता पोराचा मामा काय म्हणतो ते पा त्याची डेअरिंग.
नाही, 2 तोळे सोनं देऊ आम्ही आणि बाकीचा खर्च तुम्ही उचला, हॉलचा बिलचा वाटलंच तर.
हां, या बघा मी करील, पण मी तुम्हाला साखर शिरा जेव घालील.
हा हा
तुम्ही मिरची भाकर घाला, पण
हा
हा,
ते तुम्ही करून घ्या,
का माई काही परिस्थिती नाही.
हां, ये. हां, ये बरोबर. बरोबर.
हा मी
कळालं का?
पण नाव तुमचं होईल ना, नाव तुमचं होईल ना केलं तर.
साखर शिरा, हा शिरा भात कढी चालेल ना?
काही घाला, मिरची भाकर घाला, पण तुम्ही एवढं आमच्या तोडून दे सुटले 11 तोळे सोनं पुरीला.
हा, चालेल चालेल, आम्हाला काय नाही.
नाही मग 11 तोळे सोनं टाकावंच लागेल.
हां
जा दे, जेवणाचा मी खर्च सांभाळला.
नाही नाही, एवढे ऐपत आहे, आम्ही 2 तोळे टाकू, याच्यावर नाही जमायचं नाही.
आणि नाही, आणि उठा मग तुम्ही उठा.
बरं, आम्ही गेलो घरी, आम्ही नंतर फोन करू.
मग कळवतो मी तुम्हाला फोन करून.
कळवा नाही तर नका कळू, नाही कळवलं तरी चालेल.
माई पोराची आज इच्छाही नाही लग्न करायची.
आमच्या पोराची नव्हती पण आम्ही आता.
तुमचे फोन आले म्हणून मी म्हटलं चला येऊन जा बा.
अहो अगोदर तुम्ही केला.
असलं व्यवस्थित तर धरून टाकू बा, पण त्याच्यात तुम्ही अंग काढून राहील बाजूला. हा
पहा आता तुम्हाला कसं करा तुमच्या आम्ही तर याला कबूल आहे.
नाही महापुरीच्या तर वय बसत नाही लग्नाला. पण माई पोर मला म्हणत दादा तुम्ही एवढी काय काला करताय?
पहा तुम्हाला वाटलं ना
हा पण म्हटलं दादा पोरगा चांगला आहे, आपल्याला आवडला आहे, देवभर लवकर लग्न करू का हो मामा, बरोबर नाही?
बरोबर आहे. हा हां हां.
काय करा सूर्य करायचं का मान्य?
नाही नाही, एवढं एवढं जमायचं नाही आपलं.
हां आता जेवण ते घालते आपल्याला.
नाही नाही. हा, जेवण ते घालते पण ते जेवायचं ते म्हणते बा 11 तोळे सोनं कुठून आणायचं ते?
मग आता
हा
तुम्ही लावशाल काय हातभार मामा?
नाही, एखाद दोन तोळ लावेल बा. दुष्काळ आहे आता, पाणी पाऊस गेले आता.
हा ना तेच ना.
मग पहा तुमच्या छंदानं कसं आहे ते.
असं.
ये बा पुरीचा आज आला म्हटलंय तुम्ही हातभार लावा, तर ते मला 2-1 तोळे मदत करेल म्हणून मी.
हां. मी घाल मदत करेल.
बरं मग काय करायचं, जमायचं का?
चला आजी, नंतर पाहू आता आपण.
हां
यांना फोन करून सांगून देऊ आता. हे आपल्याला काही झेपायचं नाही एवढं.
चालेल मग काय, चालेल मग उठा मग काय, चला मग काय.
हा हा, यांना फोन करून नंतर पण सांगून देऊ का कसं काय काय नाही एवढं म्हणजे.
हो चालेल चालेल, आम्ही कळवतो तुम्हाला फोन करू.
हं?
हां
चालेल चालेल.
हा, जाऊ का मग?
हो या या
बरं,
चला येतो मग आम्ही.
या, हो
हा,
या.
या,
चला.
चालेल चालेल, या.
चालेल.
हो हो या. काय रे पाहुणे उठले ते सारखे त्या पोरा कबर पाहती, समज मोडलाय ना आपला.
काय नाही दादा, चांगला होता पोरगा.
अगं चांगला होता, मग आता मी काय करायला नाही म्हटलं होतं का त्याला, पण त्याच्या मामा आणि त्याचा बाप नाही म्हणत सुटले. हा मग
मग मी तुम्हाला आधीच म्हणत होते मला लग्न नाही करायचं, तेव्हा तर तुम्ही लई हे करीत होते.
अगं मला पोरगा आवडेल होता, पण आता काय करू, पण तो बाप एक पट आणि तो पोराचा मामा दुप्पट. हा
पण पोरगा चांगला होता ना. पण दादा पोरगा तर लय भारी होता, हिरो सारखा होता.
युरो नाही, तो क्रिकेटपटूमध्ये सिद्धू पाहिला होता का?
हा
सिद्धू आणि दिसत होता.
नाही हो,
नाही ना काय?
<laughs>
हा का हो?
जाऊ दे तुम्हाला आहे ना,
बरोबर आहे.
तुम्ही पाहिला होता ना?
पाहिलं तो.
आणि मग
मला बिलकुल असं नाही आवडत.
चांगलं होता.
जाऊ दे, मला जे पसंत असलं ना ते तुम्हाला पसंतच होत नाही. जाऊ दे
मी मामाने देणार तुला नवरा करून. हा परत तू म्हणशील असं तसं.
जाऊ दे, मी काही बोलून फायदाच नाहीये.
हा हा जाय घरामध्ये.
हां हां.
हो चला चहा पाणी घेऊ.
चला चला.
ए कविता चहा ठेव बाबांना, चल ते गल्लाच घे.
हा हा,
चला.
हो उठा ना, ते तुम्ही काय होय
अरे बाप अरे उठा.
काय मामा तुम्ही पण ना.
बसा.
चला चला घरात.
आता वय झालं आता.
ए प्री, अगं चहा ठेव चाल ना.
अहो ठेवू राहिले ना, थांबा दादा.
चला.
मग आता इकडे कोण चालली?